की अब हमारे दिल में है अच्छा या पदग्रहण समारंभाचे सन्माननीय अध्यक्ष महोदय तथा मंच गावील सर्व गणमान्य लोकमान्य नेतृत्व मी आपल्या सरकार बऱ्याच वर्षामधून बसतो किंवा वाटत होते की प्रत्येक वक्ता सगळ्यांचे नाव वारंवार का घेतो जरा बदल करायचा आहे सगळ्यांची संपत्ती घेतो आणि माफी मागतो आणि सन्मान्य मंच उघडा उल्लेख करतो आणि एक पाऊल आपल्या सगळ्यांच्या साक्षीला पुढे जातो

जे वर्क प्रोफाइल आहे जो मूळ पिंड आहे तो सोडण्याची आवश्यकता भासत नाही पुढे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षानंतर आमदारही संधी मिळते आणि राष्ट्रीय स्तरावर गेल्या बारा वर्षापासून कार्यरत असताना प्रदेश काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष कोण झटका किल्ला जो असेल तो जो काही सात पॉईंट आठ सात वगैरे होता मात्र हा मोठा एक झटका लागला संपल्याचं नाव जाहीर झालं आता माध्यमांना माहित नाही माझा कोणता नाही पिया नाही त्यामुळे पहिले चार पाच तास चाललं की आदिवासी समाजाला न्याय मिळाला आणि आदिवासी समाजाचा प्रांताध्यक्ष माझ्या एका सहकार्याने फोन की बोलले घ्या मग राहुल गांधी ना घ्या राहुल गांधी आमच्या जिल्ह्याचा जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष आहे त्यामुळे त्याला वाटतं की राहुल गांधी आता अशा गोष्टी वैभव आहे आणि या वैभवातून आता पुढे जात असताना खूप भावना प्रभाव त्या चित्रात आता पुढे डोळ्यासमोर जातोय मात्र प्रक्रिया जेव्हा सुरू होती तेव्हा माझं काही आपण जाऊन म्हणाला आदरणीय नेत्यांना किंवा तुमचं जमत असेल तर ठीक आहे तुमचं जमत असेल तर माझं नाव सांगा असं काही म्हणण्याकरताही माझा झसावलं नाही आणि जेव्हा मला पक्षाने विचारलं की काय महाराष्ट्रात देश व्हायचं का तुम्ही सांगितलं की माझी स्ट्रेंथ पण माहिती आहे मला विकनेस पण माहिती आहे मला सांगितलं की कोण चांगलं आहे तुम्ही आदरणीय सगळ्या लोकांचं नाव सांगितलं भैया आपलं पण सांगितलं म्हणजे आपलं सांगितलं बाळासाहेब आपलं म्हणजे माझ्या ते आपलंही सांगितलं नाही होतं ताईच सांगितलं इथे सतेज पाटील नाही मी त्यांच सांगितलं म्हटलं ही सर्व नावं जी आहे ही चांगली आहे आणि किंवा माझ्यापेक्षा जास्त चांगलं काम करते आणि ही सद्भावना आणि हे प्रेम हा आदर हा डिप्लोमॅटिक भूमिका म्हणून तर आय मी नेते माझ्यापेक्षा होती मात्र एक माणूसच करावा लागतो आणि तो माझ्या स्वरूपातून झाला आता माझ्यासारखा कार्यकर्ता झाला माझा जो इंटरेस्ट राहणार आहे तो माझा मूल वगैरेच तो आहे मला संघटना बांधायची आहे विचारांची लढाई लढायची आहे आणि संघटनाची आणि विचारांची लढाई लढण्याकरता मला आपल्याला सगळ्यांना नेते मंडळी आपल्या सगळ्यांच बळ हवं पंचवीस तीस ता ता था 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 था। तीस वर्ष पहिले तर गेलो आता नगर दिसले तीस वर्षापूर्वी ते आमचे कलेक्टर होते त्यांच्या कॅबिन मध्ये घुसून वीस पंचवीस तीस पोरं घेऊन नाही साहेब काय आता आता करायचे पोलीस दिवस राहत नव्हते असा सर्व करणारा कोणी करता जर पंचवीस वर्षान तीस वर्षानंतर जर प्रदेश अध्यक्ष होईल असं म्हटलं तर कोणत्या ज्योतिषाला त्याचा भरोसा राहिला नसता आपण काम केलं पाहिजे भुजीवी क्षमा फिरसेवी क्षमा सागर फिरसे कष्टी सकती, फिर सकती तुफास मायूस ता मंदे किस्मत शक्तीय

मी पल्ला आता पल्लाव बसत नाही काय करायचंय संघटना बांधायची म्हणजे काय करायचंय संघटना बांधत असताना आपल्या जो खाली मतदार आहे सक्षम आहे आता त्या मधातल्या तुटलेल्या ज्या कड्या आहेत त्या मोठ्या प्रेमानी आदरांनी सौजन्यानी त्या सगळ्या आपल्याला जोडायचं आहे हिंसा न करता चा न बघता नात्याचा न बघता निमित्त बघून आपल्याला हे का सगळ्यांना पुढे करायचंय आता बदलली आहे आणि आता बदललेल्या आयुषामध्ये आपल्याला लढाई म्हणून नसाव लागणार आहे आता लढाई ईव्हीएम परत देऊन गेलेली आहे काय हो आता रस्त्यावर आल्याशिवाय शिवाय नाही आपण लावले शंभर टक्के लावते दहा हजार आपण लावले दहा हजार किती लावतील त्याच्यामुळे ही लढाई आता पैशाची पण नाही राहिली ही लढाई प्रचाराची राहिली नेता म्हणतो कार्यकर्ता चुकतो कार्यकर्ता म्हणतो नेते सुद्धा राहत नाही कामे राहत नाही हा वाद आपल्याला कुठेतरी सोडला पाहिजे हे बदललेली लढाई आपल्याला सगळ्यांना समजून घेतली पाहिजे आणि या बदललेली लढाई आपण कुठेतरी कमी पडत आहोत पूर्ण प्रक्रिया बदलली सोशल मीडियावर बॉलरने नाही दोन घटना दाबले की बोगस तिथे बोगस मतदारच नाही तो बोगस फलवत नाही आणि आता कोणत्या तरी भाजपचे अध्यक्ष म्हणाले की एक कोटी आमचे सदस्य संख्या झाली अरे बाबा एक कोटी झाली काय दहा कोटी झाली काय मग एक कोटी जर तुमची सदस्य संख्या झाली एवढे तुमचं नेतृत्व सक्षम आहे तर याच्या त्याच्या पक्षाचे लोक घेऊन कशाला तिकीट देता <स्था> तुमचा पक्ष सक्षम आहे तुमचा विचार जर सक्षम आहे तर कशाला एका शिवसेने दोन शिवसेना गेल्या तुमचा पक्ष जर सक्षम आहे तर एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी का केल्या आणि एवढा मोठा तुमचा पक्ष सक्षम आहे तर आमच्या ते तुमच्याकडे घेऊन त्या शाळा तुम्ही पद दिली त्यामुळे हे काही मजबूत मजबूत काय नाही हे मजबूत असते तर त्यांनी त्यांची संघटन वाढवलं असतं मात्र हे कमजोर आहे लढाई आपल्याला बदललेली लढाई सगळ्यांना लढून घेतली पाहिजे आणि आता लढाई ही दुसरी व्हॉट्सअपची लढाई नाही ती सोशल मीडियाची लढाई नाही एकमेकांना सल्ला देण्याची लढाई नाही तर आता हे कृतीशी पुढे जाण्याची ही लढाई आहे नाही तर पुढाई म्हणजे काय तर निरीक्षक परीक्षक समीक्षक उद्देशक आणि मार्गदर्शक द्यायचे कुठले कामाच्या नावानं आपल्याला कार्यकर्ता हा कार्यकुशल बनवायचा आहे कार्यकर्ता हा लालवा बनवायचा आहे कार्य कार्यकर्ता हा प्रामाणिक बनवायचा आहे आणि हे जर बनवायचं असेल तर आपल्याला निरीक्षक परिच उपदेश आणि मार्गदर्शन हा बाजूला काढून या महत्वाच्या संकल्पना आहे आणि या महत्वाच्या संकल्पना आपल्याला इतिहासातून घ्यायच्या आपल्या वाढवडल्यांच्या वारसातून घ्यायच्या कामातून घ्यायच्या बलिदातून आहे आपल्याला सर्वांना पुढे जायचंय आणि हे बोलत असताना पुढे बराच झाला म्हणून मी आवर्त येतो चेसे चेसे? बाते। बात नहीं। नहीं। नहीं दौर में मी चार निवडणुका लढलो तीन जिंकलो एक हरलो हारायचा अनुभव आहे जिंकायचा अनुभव आहे आणि सहा निवडणुका मला लढू दिल्या नाही हा खूप मोठा

आज प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी तर मला हा राहणार नाही उर्वरित काळात सकारात्मक काम जर पुढे गेलं पाहिजे ही भूमिका आहे मी गत निवडणुकीनंतर माझ्याकडे राजीव गांधी पंचायत राज संघटनची धोरा आहे आणि ती धुरा राहत असताना राष्ट्र निर्माणचं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय कुठेतरी कोणाला एनजीओचं काम वाटत होतं कोणाला ते नॉन पॉलिटिकल वाटत होतं की गाडी महाराज ग्रामसभेत आलेला निर्मल ग्राम मध्ये आदर्श गाव योजनेमध्ये वगैरे तर बऱ्याच मोठ्या जलांदोलनाचा निर्माण करण्याचं त्याला सांभाळण्याचं त्याला वरती घेऊन सौभाग्य मला लाभ आहे आणि हे करत असताना अलीकडच्या काळात उर्वरित काळात काय करायचं म्हणून मी गेल्या दोन महिन्यापासून आता आधुनिक अजेंडा कसा काढता येईल आता आपल्याला गावात जाताना कोणता कार्यक्रम घेऊन जायचा हे शोधत होतो नाशिकला तिथल्या कृषी संचालकांकडे जाऊन काही गोष्टी समजवल्या डॉक्टर आगेदार पाणी फाउंडेशन च्या तिथे गेलो अजून दहा पंधरा ठिकाणी गेलो आणि खेड्याकडे चला ही भूमिका घेऊन मी आता कामाला लागलेलो असताना पक्षाने मला सांगितलं राजधानीकडे जा <laughs> त्यामुळे आपण कितीही प्लॅनिंग केलं तर जमत किती पण चांगले कपडे शिवले आणि किती पण चांगल्या फोटोग्राफर कडे जाऊन भेटलेल्या फोटो काढले गावात फ्लेग बॅनर पोस्टर लावले तरीही जमण्याची गॅरंटी नाही आपलं कर्म जे आहे ते आपल्याला भेटत असत आणि आपल्याला कर्म आपल्याला स्वरूपात पुन्हा रिटर्न गिफ्ट गे हा गेल्या वर्षभरातला सहा महिन्यातला जो अनुभव आहे त्या सहा महिन्यातल्या अनुभवातला एक अनुभव आपल्या सगळ्यांसोबत साजरा करतो या वर्षभरामध्ये मला गाडी निघाल होती त्या जगा त्या

ही एक कार्यकर्ता जो असतो त्याच्या संदर्भात अनुषंगाने शिवाय एक चिंतन कारण आपण कार्यकर्ता जो आहे जो पायात घेतर घालतो त्याला असं कळत असतं ते कुठे चावत बाहेरून पाहणाऱ्या माणसाला बूट कुठे चावत संदर्भ समजत नाही ज्याच्या पायात असतो त्यालाच कळतो त्यामुळे हे आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं जे दुःख आहे हे आपलं वैभव निदान निराकरण रडत बसण्यात काही अर्थ नाही आता लढायचे दिवसही नाही यांचं चुकलं का यांचं चुकलं का कोणाचं चुकलंय बोलायचं कारण आपण एक बोट दाखवतो दुसऱ्याकडे तर तीन बोट आपल्याकडे आहे आपण जरे लागत आहोत आपल्याला आपली लढाई ती सर्वांना आपल्या पातळीवर लढली पाहिजे आता लढायचे दिवस आहे आणि लढत असताना या सगळ्या बदललेल्या राजकीय लढाईला आपण सर्वांनी त्याच पद्धतीने लढलं पाहिजे हे आव्हान करतो आणि जाता जाता काय पुढे काय बदल कथा बदलाव कथा तर आपल्याला भारत जी सूचना केल्या त्या सूचनेनुसार आपल्याला आता कॅटरडेज पार्टीच्या सूचनाला नव्हे एवढ्याच कारण करता नव्हे तर आपल्याला आपली घरं काय विचार झाला काय ती समजून घेण्याकरता वशिष्ठ राज्य सुंखीला करावं लागणार आंदोलन जे काय आहे ते तर सगळेजण एकत्र या पैसेदारांना निवेदन द्या फोटो काढा आणि आंदोलन यशस्वीचे फोटो प्रसारित करा आणि हे दुसऱ्या लाखवाचे पाठ स्वतः फोटून घ्या असे कार्यक्रम चालला कार्यक्रम म्हणजे काय विरू कडला मार्गाने टाक म्हणू मालू का होळी मालू का वडी असे शोले कार्यक्रम करायचे नाही आणि हे जर काढायचे नाही तुमच्याकडून ना अपेक्षा व्यक्त होत असतील तर तुम्हालाही पक्षाने थोडं पाठव दिलं पाहिजे तर सर्वसामान्य जो कार्यकर्ता आहे सर्वसामान्यांची कार्यकर्त्याची लढाई लागल्याकरता मी प्रदेशाध्यक्ष पदावर बसलेलो आहे आणि हे आपल्याला सांगत असताना काय करणार नाही हे माझं सगळं चिंतन आदरणीय प्रभाजी महोदयांच्या जाऊन मी सांगितलं आणि त्यांनी देखील या गोष्टीला विकून त्याच्यात अजून घर राहत असताना पुढे जाण्याच्या दृष्टिकोनातून माझा माझं धाडस वाढवलं म्हणजे हौसला असतोय की आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आता बोगसपणा आपण कधीच चालून घ्यायचा झपून घ्यायचा नाही आणि तो करत असताना जनाधार असणाऱ्या लोकांना आपण पक्ष संघटनेमध्ये सहा दिलं पाहिजे आहोत तुम्ही असणाऱ्यांना स्थान द्यायचंय निष्ठावांना स्थान द्यायचंय आणि प्रामाणिक लोकांना आपल्याला आहे आणि हे करत असताना समजून सांगण्याची भूमिका शांततेची भूमिका घ्यायची आहे आणि ती घेत असताना कोणाचं बोला याची आवश्यकता नाही तर हे संपूर्ण वर्क प्रोफाईल आपल्याला सगळ्यांना बदलायचं आहे एवढं या निध्यानं आपल्याला सांगत असताना येणाऱ्या पंचवीस तारखेला सुप्रीम कोर्टाचा निकाल काय लागतो यावर आपल्याला आपल्या पक्षाचा कुठला कार्यक्रम ठरवा लागणार त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या आज साक्षीन आदरणीय हा एक माझा सन्मान आहे मी त्याच्याबद्दल हो आनंद आणि अजन कृतज्ञता या संदर्भात मी व्यक्त करतो आता पुढच्या आठवड्यामध्ये दिवसभर आपल्या सगळ्यांशी चर्चा करण्याचा माझा प्रयत्न नव्हे तर माझं नियोजन आहे मी सगळ्यात जिल्हाध्यक्षांशी पुढच्या सोमवारी भेटणार आहे तिथे प्रदेश कमिटी आहे तिथे कोण पदाधिकारी ज्येष्ठ सचिन समिती आहे यांच्याशी पण चर्चा पुढच्या आठवड्यामध्ये मी करणार आहे आणि यांच्याशी सगळ्यांशी चर्चा झाल्यानंतर जो आपला कार्यक्रम आहे तो कार्यक्रम मी जाहीर करणार आहे इथे मी प्रसिद्धी रूप पद्धतीने लगेच कार्यक्रम जाहीर करून टाकला तर ते शोभणार आहे आपल्या घटनेला आपल्या संस्कृतीला शोभणार आहे तेव्हा आपल्या सगळ्यांची चर्चा करू कशाची आवश्यकता काय आहे मतपर मंडळी सगळे आपल्या जवळ आहे खूप अनुभवी मंडळी आपल्या जवळ आहे ते आपल्याला निश्चित स्वरूपात सांगते वारंवार मला पत्रकार विचारतात की पक्षातल्या गटबाजी आहे त्या तुम्ही कसं सांभाळा हे काय ते त्याच्यात काय करणार मी त्यांना दिलेलं उत्तर हे डिप्लोमॅटिक उत्तर नाही मी जे प्रांताध्यक्षाच्या सगळे जे नाव नाव होती, होती। रिस्पेक्ट त्याच्यासाठी की या सगळ्यांचे नाव आपसूक आली जसं मंथन होत असतं तेव्हा कोणाला करायचं याचं जे मंथन झालं त्याला जोडण्यासारखी जी नाव बाहेर आली या सगळ्या मंडळींच्या संदर्भात विचारलं की आता हे तुम्हाला त्रास देतील तुम्हाला काम करू देणार नाही त्यावेळी सगळ्यांना जे सांगितलेलं उत्तर होतं ते फार हंबल माझ्या मनापासून अंतकरणापासून उत्तर होत की मी या सगळ्यांपेक्षा अनुभव छोटा आहे बऱ्याच सगळ्यांच्या वयाने पण मी लहान आहे आणि यांच्याशी सगळ्यांशी माझं नातं सौहार्दपूर्ण आहे आणि असं असल्यामुळे हे सर्व जण त्यांचा अनुभव माझ्या पाठीशी लावतील आणि ते मला सांभाळून घेणार नाही तर ते मला काय करावं सूचना करतील आणि या प्रक्रियेमुळे कुठलीही गटबाजी होण्याचा प्रश्न होणार नाही सूर्य कोणत्या दिशेने आणि सगळ्यांनी पूर्व म्हटलं तर दोन गट कारण नाही बॅक जो विषय समजला करें सच करेंगे सच केला भूमिका घेऊन पुढे जाणार असल्यामुळे मतभेद होण्याची आवश्यकता नाही एवढी मतांची भिन्नता जास्त तेवढा निर्णय अधिक परिपक्व आता जे काही झाले ते योग्य स्वरूपात ठेवेल मला अजून पुढचा आता लगेच उद्यापासून म्हणणार नाही पण पुढच्या आठवड्यामध्ये हा सगळा कार्यक्रम सुनिश्चित करायचा आहे म्हणून आदरणीय मारायचा त्या सर्व ओलाबालाच्या हात जो विनंती आहे की पुढच्या आठवड्यात ती आपली एक वेळ झाली तोपर्यंत मी सगळ्या संघटनेच्या कार्यक्रमांची त्याचा होत पुढील पैसा भरून घेईल एवढे आम्ही त्यात बोलतो माझ्याजवळ नाही काय काय नाही कसं कसं चालवणार बरं सांगितलं बरोबर पैसा फेक फेक हा खेळ खेळण्यासाठी माझ्याजवळ पैसे नाहीपेक्षा माझा कसं ऐकत नाही ही घमेळ माझ्याजवळ हा या जातीचा तो त्या जा जातीचा तो या धर्माचा तो त्या धर्माचा हा जाती पातीच राजकारण आणि विचार करणारा मेंदू माझ्या डोक्यात नाही पाठीत खेळणी खूपच ओठात ये हृदयात ये डोक्यात ये त्यांनी ओठात ये अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे भाव देऊन करणारा खोका माझ्याजवळ नाही माझ्याजवळ पैसा नाही माझ्याजवळ बाकी बाकीचं राजकारण नाही माझ्याजवळ मेन नाही आणि माझ्याजवळ धोका नाही मात्र माझ्याजवळ असणाऱ्या पण गोष्टी आहेत माझ्याजवळ काय आहे तो माझ्याजवळ प्रचंड पैसा की उभारो महाराष्ट्र पालखाटातून रात्रा दिवस काम करण्याची क्षमता आणि त्यासाठी वाटेल तेवढा गाड्या करता माझ्याजवळ ठाम आहे विचारांची लढाई करायची आहे संविधानाची लढाई लढायची आहे महात्मा गांधी राजीव गांधी इंदिरा गांधीचं बलिदान आपल्या पक्षाने दिलेलं आहे आणि हे बलिदान का दिलंय त्या वैचारिक लढाईसाठी दिलेलं आहे आणि ही वैचारिक लढाई एक सैनिक या नातेने लढत असताना प्रसंगी माझा जीव गेला तरी पाहिजे तेवढं रक्त माझ्या दांद्यातून दा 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 येण्याकरता माझ्याजवळ माझ्याजवळ आहे माझ्याजवळ आहे कुठल्याही परिस्थितीत मोड्या पण वागणार नाही येतं चिंतित पण मी माझ्या ध्येयापासून माझ्या तत्वापासून माझ्या निष्ठेपासून माझ्या पक्षापासून बाजूला जाणार नाही माझ्या जवळ आहे आणि या सोबतच गरीबाचे दुःख समजून घेण्याकरता वेदना समजून घेण्याकरता या भारत वेदना समजून घेत असताना आपल्या सगळ्यांच्या वेदना समजून घेत असताना ती सहिष्णुतेचे आश्रू पण माझ्याजवळ आहे तर वायु असू आहे माझा तो दिसता मा आहे माझा तो खा आहे माझ्याजवळ रक्त आहे आणि या सगळ्याचा सज्जाय सज्जाय सिंचन करून आपण निश्चित तौर पर मराठा मराठा संघटनेने की पुन्हा सत्यमेव स्वतःच्या बळावर आनु हा विश्वास आहे त्यांनी <प्राण> व्यक्त केला बहुत ही विनम्रता के साथ आप के सामने एक एफिडेविट देता हूं

और वो जाने ढंग के चंद से और उसका मुख्यमंत्री जो है जो हमारे नेता है उन तो नेताओं में से एक एक नेता हमारा मैं मुख्यमंत्री होकर भी देता हूँ ये तो सारे जगत की जो खुशी है जो बहुत अच्छी है कार्टिंग भी है फूल भी है सब है मगर तो इसमें बीमारी है आपको जो खा देते हैं वो दूसरे ही

या जिम्मेदारी साथ दे राहू माझा इंटरेस्ट राज्यसभा माझा इंटरेस्ट कशात याचा खुलासा जर केला नाही तर काही गैरसमज होण्याची शक्यता आहे शर्टला पैद्याला जॅकेटला विशेष नाही त्याच्यामध्ये तो काही आरोप होऊ शकत नाही मात्र माझा इंटरेस्ट जो आहे तो काँग्रेसचा विचार मना मना घरा घरा हा मला संघटना बांधणे नव्याने मजबूत संघटना बांधणे हे माझं ध्येय हे माझं उद्दिष्ट आहे आणि आपला महाराष्ट्र जो आहे हा संपूर्ण काँग्रेस विचार आम्ही करावा या उद्देशा काम करणारा मी एक कार्यकर्ता मग आम्हाने काम करणार आहे आणि या सर्वांची पाहिजे मदत मला निश्चित मिळेल हा आत्मविश्वास सरते शेवटी या ठिकाणी व्यक्त करतो आणि व्रत भेट असताना अजून मी पायाला भावला बांधतो डोक्यावर बर्फाची डोक्यावर बर्फाची घेऊ आणि तो ना घरी जात घेऊन या महाराष्ट्राला उभा आला पालका घालणार आहे आणि या कामात एक चळवळ एक आंदोलन म्हणून आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये मला सहकार्य करावं अपेक्षा या ठिकाणी मी सगळ्यांसह मांडतो आणि आपल्याला लढायचं का लढायचं नाही आता तुम्ही म्हणताय की यांना विचारतो मी ते अजून मला काही थोडा वेळ थो द्या हे करू आपण आपल्याला लढायचंय त्यामुळे शुरुम केला पाहिजे असू दे, दे

Jai ke mati tu wah. Tiri tu sabtu dek. Tiri tu sabtu dek. Ini tu bulat dia sete. Jana jana dhamma gali dek. Jana dhamma gali dek. Ini tu lo muda dia dek. Jana sakti wahai, si serba jalan si kamai. Sulkelah हा सर्वांना वेळ आहे जय संविधान जय गांधी जय जय